धर. पाडू नको, कधी सवय नाही.
असं काय नाही. पकड मोबाईल पकड.
मोबाईल खिशात ठेवायचा ना. नीट घ्या, नीट घ्या.
काय करणार? धर तुझ्या.
कसं व्हायचं?
पाठी घेता यांना सवय आहे.
फाटी. कोयती घेतली का? <laughs> मेन हत्यार घ्या.
जमेल का? पेपर उडेल वाऱ्याने, पेपर उडेल सांग.
दीदी ये, दीदी मोबाईल घे धर.
नमस्कार, मी Antara, Antara home vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. सकाळचे वाजले आहेत 10 आणि आम्ही चाललो आहोत आमच्या गावदेवीच्या मानाईच्या मंदिरामध्ये. तर मंडळी, मंदिरात जाण्याचं कारण असं की वर्षाची राखण द्यायचे आणि त्याच कारणासाठी आम्ही गावाला आलो होतो. कारण ही राखण मे महिन्याच्या लास्टमध्ये पाऊस सुरू होण्याआधी ही राखण दिली जाते. तर ही वर्षाची राखण असते आणि जे जे लोक गावाला कोकणामध्ये राहतात त्यांना माहिती आहे की ही राखण वर्षाला दिली जाते आणि याला मिरगाची राखण असं बोलतात. ही राखण राखणदाराला दिली जाते, देवीला दिली जात नाही, कारण देवी ही सात्विक आहे, पण ही राखण तिच्या राखणदाराला दिली जाते. आणि त्यासाठीच आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. आई, मी, आवनी आणि माझे मिस्टर आम्ही चौघंजणं चाललेलो आहोत राखण द्यायला मंदिरामध्ये. आईनी त्याच्यासाठी फाटी घेतलेली आहेत, कारण तिकडे फाटी असतात पण कुठे गोळा करणार रस्त्यामध्ये वगैरे जाताना, म्हणून घरूनच आम्ही घेतलेली आहेत. आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे पिण्यासाठी, बाकीचं साहित्य आणि टोपलीमध्ये हे सगळं भरून यांच्या डोक्यावर दिलेलं आहे. कारण जेव्हा राखण द्यायला जातो तेव्हा घरातला जो पुरुष असेल त्याच्याकडे हे दिलं जातं. आणि बाकीचं सामान आम्ही घेतलेले आहेत आणि आम्ही रस्त्याने गप्पा मारत चाललेलो आहोत. थोडंसं ढगाळ वातावरण आहे, ऊन कमी आहे. मे महिन्यात थोडासा पाऊस पडून गेला, त्यामुळे आजूबाजूला हिरवळ दिसते, माळरान आहे. आणि पहिले इथे नाचणी वगैरे व्हायच्या, शेती व्हायची, भात शेती वगैरे, पण आता खूप लोकांनी जागा विकत घेतलेल्या आहेत, कारण इथे MIDC आलेली आहे. आणि आम्ही आतमध्ये रस्ता सोडून आतमध्ये शिरलेलो आहोत आणि पाटी दिसत आहे तुम्हाला, मानाई मंदिरची पाटी लावलेली आहे, श्री मानाई देवी प्रसन्न. तर आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. मस्त आजूबाजूला हिरवळ पसरली, पूर्ण माळरान आहे. माझ्या लहानपणी इथे मी बघितलं होतं की नाचणी वरी वगैरे व्हायची, आता खूप कमी प्रमाणात होतं.
आंबे वगैरे लोकांनी लावलेले आहेत, पण हा पूर्ण असा रस्ता आहे आणि इथे बैलगाड्यांची शर्यत वगैरे होतात आणि खूप छान वाटतं ह्या माळरानावरती. हिरवंगार एकदम पसरलेलं आहे आणि त्यामधूनच ही लाल वाट अशी मातीची मस्त वाटते. आजूबाजूला आंब्याची झाडं दिसत आहेत, लोकांनी आंब्याच्या बागा लावलेल्या आहेत. तर मंडळी, असं हे मस्त असं वातावरण आणि मंदिराच्या जवळ आम्ही पोचलेलो आहोत. तिथेच हिरवं रान झालेलं आहे, थोडं गवत उगवलेलं आहे, तर म्हशी वगैरे चरतायत आणि आम्ही मंदिराच्या आवारात प्रवेश केलेला आहे. इथेच बघू शकता होळी पेटवलेली जाते आणि तिचे निशाण अजून आहेत. आणि हा आहे होळीचा माळ आणि हे सान आहे. शिमग्यामध्ये जेव्हा पालखी देव सानेवर बसतात तर इथेच बसले जातात आणि इथूनच पालखी सजवून मग गावात फिरायला जाते. दोन गावांची ही देवीचं मंदिर आहे, गावदेवी आहे. सोलमकोंड आणि दहिवड अशी दोन गावं आहेत आणि दोन गावांचं हे मंदिर आहे. इथे दोन्ही गावातली लोकं येतात आणि मंदिर बघू शकता खूप सुंदर आहे. आणि गाव मोठं असल्यामुळे खूप जणांच्या आज पण राखण आहेत. मे महिन्याच्या शेवट शेवटला सगळेच जण राखण देतात, त्यामुळे दिवसाला 4-5 जणांच्या राखण होतातच. इथे सकाळी लवकर आमच्या आधी आलेली लोकं आहेत, कारण आम्ही उशिरा आलो. 10-10:30 वाजले होते आम्हाला. मग मी येताना फुलं वगैरे घेऊन आले होते. तर आधी देवीची पूजा वगैरे केली. मंदिर बघू शकता, नवीन बांधलेलं मंदिर आहे. पहिली लाकडी कौलारू असं मंदिर होतं, खूप तेही छान होतं, रेखीव होतं, पण आत्ता हे मंदिर खूप सुंदर बांधलेलं आहे. आणि पाठीमागे बघू शकता मुलांनी खूप सारे क्रिकेटमध्ये मॅचमध्ये जिंकलेले सगळे पारितोषिक लावलेले आहेत, चषक लावलेले आहेत आणि खूप सुंदर असं हे मंदिर आहे. आणि इथे पूजा वगैरे झालेली आहे आणि मानाई देवीला नारळ ठेवला आणि आरती वगैरे केली. आता याच्या पुढे सगळं नैवेद्य वगैरे करायचं आहे. तर आम्ही जाणार आहोत मंदिराच्या पाठीमागे, तिकडेच सगळं बनवलं जातं. मंदिरात काहीच बनवलं जात नाही किंवा मंदिराच्या आवारात काहीच केलं जात नाही. मंदिराच्या पाठीमागे एक शेड काढलेला आहे आणि तिथेच मग तिखटाचा नैवेद्य बनवला जातो आणि तो राखणदाराला दाखवला जातो. तर इथे छानपैकी चूल पेटवलेली आहे आणि नैवेद्यासाठी भात शिजत घातलेला आहे. आणि हा आदेश आहे जो मदतीसाठी आलेला आहे आणि तोच पूर्ण मदत करतोय मला नैवेद्य बनवण्यासाठी, कारण मिस्टरांना तर हे बाकी सगळं काही करता येत नाही. आणि इथे पाण्याची सोय आहे, बोरिंग लावलेली आहे, तर बोरिंगचं पाणी आता आम्ही वापरणार आहोत जेवणासाठी. तर इथे आईने मस्तपैकी मसाला करून आणलेला आहे, जो ज्याच्यामध्ये लाल तिखट, खोबरं आणि लसूण असं आहे आणि हा पूर्ण मिक्स वाटून आणलेला आहे आणि तो पाण्यामध्ये टाकून त्याचा रस्सा बनवला जातो.
तिखटाचा नैवेद्य जर तुम्ही कधी कोकणामध्ये आलात आणि खाल्ला असेल तर हा अशाच प्रकारे केला जातो.
अजून टाकेल अजून येईल ना है ना? पाणी भरून का
याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तेल वगैरे काहीच वापरलं जात नाही.
वर येईल म्हणून.
एकदम साधा सिंपल नैवेद्य बनवला जातो. आणि मी थोडंसं टाकलं आहे याच्यामध्ये आणि आता हे शिजून देणार आहे. आणि मंदिर बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि हा नैवेद्य मंदिरात गाभाऱ्यात दाखवला जात नाही, तर मंदिराच्या बाहेरच दाखवला जातो. मंदिर आता पूर्वी छोटं मंदिर होतं, पण आता खूप असं प्रशस्त मोठं मंदिर बांधलेलं आहे. आणि इथे आई आहेत मंदिरामध्ये, त्यांना तिथे पत्र्याच्या शेडमध्ये थोडं गरम व्हायला लागलं होतं, ऊन लागत होतं, म्हणून आम्ही त्यांना सांगितलं मंदिरामध्ये जाऊन थांबा.
इकडे.
आणि नैवेद्य झालेला आहे तयार आणि इथे नैवेद्य भरला जातोय.
जा ते तू खा जा. ते बघ. अरे ते काऊ जाईल.
त्याला बघायचं आहे, खायचं नाही.
तो बारीक झालाय जरा, बारीक झालाय.
वटवट लय, वटवट कमी, अंगात वटवट कमी नाही, घरी काय कमी शांत आहे काय?
नाही, मागं लहानपणी चांगला भडभडीत होता.
अंतरा निसर्गाची हवा बघ. कुठे एसी एसी
एसीची गरज नाही आपल्या.
गरमी काय पण मरणाची. काय बॉयलर स्फोट होत आहेत MIDC आमच्याकडे तर MIDC हाकल्याला बघतात.
नाही, ते परवा झालं ना.
इथे आता आदेश नैवेद्य भरतोय, कारण नैवेद्य भरण्याचं काम वगैरे तो छान करत होता. आणि मस्तपैकी त्याने 11 नैवेद्य भरले आणि 2 वेगळे भरले होते जे बाहेर ठेवले जातात. आणि आता हे नैवेद्य राखणदाराला दाखवून मग देवाला नारळ वगैरे देऊन घरी जायचं, नैवेद्य वगैरे खाऊन घरी निघणार आहोत आम्ही. तर आता इथे नारळ दिलेला आहे आणि आता बाकीच्या जिथे जिथे नैवेद्य ठेवायचं आहे तिथे आता नैवेद्य ठेवणार. मला जास्त यातलं काही माहीत नाही कुठे नैवेद्य ठेवले जातात वगैरे, जे कुणाला ठेवले जातात तेही माहीत नाही. फक्त नैवेद्य दिला जातो, दाखवला जातो एवढंच माहिती आहे. त्यामुळे जास्त काही माहिती नाही आहे मला ह्याबद्दल. पण जर जुनी जाणती माणसं असतील तर त्यांना माहीत असेल. आम्हाला एवढंच माहिती आहे की दरवर्षी मृग नक्षत्र निघायच्या आधी राखण दिली जाते. आता इथे ह्या नैवेद्य ठेवायला बाहेर गेलेले आहेत हे. आणि याच्याबद्दल थोडी माहिती मी नक्कीच जाणून घेईन की कुणाकुणाला नैवेद्य दिले जातात, दाखवले जातात. कारण देवीला तर हा नैवेद्य दाखवला जात नाही. देवी ही नेहमीच सात्विक असते. हा नैवेद्य तिच्या राखणदारालाच दिला जातो. आणि ते आता हे नैवेद्य ठेवून येत आहेत. पायाला खूप चटके बसत आहेत. पाऊस जरी पडला असला आणि थोडं गवत उगवलं असलं तरी आत्ता कडाक्याचं ऊन पडायला लागलेलं आहे. अजून तरी व्यवस्थित पाऊस चालू झालेला नाही आहे. आणि नैवेद्य ठेवून त्यांचे पाय चटके बसत आहेत त्यांच्या पायाला, तरी पण आता नैवेद्य ठेवून हे येत आहेत. आणि पूर्ण असं माळरान आहे इकडे. आणि इथे नैवेद्य ठेवलेले आहेत. आणि आता नैवेद्य थोडासा आम्ही खाल्ल्यानंतर आता घरी निघणार आहोत. तर इथे आता मंदिर लॉक केलेलं आहे कारण आम्ही शेवटला होतो, आम्ही उशिरा आलो होतो. आणि इथे आहे शंकराचं एक मंदिर. तर आज हे तिखटाचं नैवेद्य बनवल्यामुळे आम्ही तिकडे मंदिरामध्ये गेलो नाही, बाहेरूनच नमस्कार करून आम्ही निघालो. घरी जाऊन आता जेवण बनवायचं आहे, वडे बनवायला घेणार आहे.
कसले वडे करतेस?
कोवाळ्याचे वडे.
हो.
कोकणामध्ये प्रत्येक गावामध्ये राखण देण्याची प्रथा आहे आणि मे महिन्याच्या शेवटला मिरगाची राखण दिली जाते. ही वर्षाची राखण असते आणि प्रत्येक घरामध्ये जेव्हा राखण दिली जाते ना तेव्हा वडे मटणाचा हा कार्यक्रम होतो. आणि आज मी कोवाळ्याचे वडे बनवलेले आहेत आणि त्याचबरोबर रस्स्यामधलं चिकन आणि सुकं चिकन असं बनवलेलं आहे. पप्पा आणि आजोबांना लवकर जेवण लागतं त्यामुळे त्यांना जेवण वाढलेलं आहे आणि तोपर्यंत आम्ही अंगणात बसून मस्तपैकी फणसाच्या बिया भाजलेल्या आहेत आणि त्याचा आनंद घेतोय. मंडळी, हा राखणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.